bajarangsonavane यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय. बीड जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसह जिल्ह्यातील इतर अधिकाऱ्यांना मतमोजणी प्रक्रियेत भाग घेऊ देऊ नये असा उल्लेख करत हे पत्र लिहिण्यात आलंय. बीडमध्ये अधिकाऱ्यांनी निपक्षपातीपणे कर्तव्य न बजावल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. महत्त्वाची बातमी या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, bajarangsonavane यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलेलं आहे. या पत्रात नेमकं काय म्हटलंय?
नक्कीच bajarangsonavane यांनी लोकसभा निवडणुकीसाठी जे मतदान झालं त्यानंतर पासून सातत्याने आरोप केले आहेत की परळीसह इतर काही गावामध्ये बोगस मतदान झालंय, तिथं फेर मतदान घ्या. आता त्याच्यानंतर त्यांनी दुसरं पत्र लिहिलंय की बीडमध्ये जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत तसेच इतर काही अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, पोलीस अधिकारी असतील, हे बीड जिल्ह्यातीलच आहेत आणि त्यांचं जे एकंदरीत वागणं आहे ते प्रशासन जे निष्पक्ष असायला हवं तसं नाही, असा देखील आरोप त्यांनी केला आहे.
हम्म
आता हे पत्र त्यांनी निवडणूक आयोगाला पाठवलं असून यावर निवडणूक आयोग काय निर्णय घेतं याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
हम्म हम्म
गौरी.
हो हो नक्कीच उदय, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.